अहो, ज्ञानेश्वरी म्हणजे काही ग्रंथ नव्हे, ज्ञानेश्वरी म्हणजे काही पुस्तक नव्हे. जे आहे ते तुमच्या माझाळचं जे ज्ञान आहे ते अज्ञान सापेक्ष नव्हे, ते गुणमय नव्हे, ते वृत्तीज्ञान नव्हे, ते ईश्वरी ज्ञान आहे. हे कळणं हेच ज्ञानेश्वरी. कळलं का बाळा तुला? <laughs> काय तुम्हाला काय वाटतं, ज्ञानेश्वरी म्हणजे काय पुस्तक आहे? ज्ञानेश्वरी म्हणजे काय ग्रंथ आहे? नाही आहे. आहे ते ज्ञान कसं आहे? नखोनी केशीवरी उभी असे जागे शरीरी. नखापासून केसापर्यंत ज्ञान जिवंत आहे, हजर आहे. म्हणून केसाला असं लावलं तरी कळतं, हात असं लावलं तरी. कोण रे, चिमटा तर काढला नाही ना? नाही नाही, म्हणजे चिमटा नाही, पण केसाच्या असं तिथे सुद्धा ज्ञान हजर आहे. नखोनी केशीवरी म्हणजे कळलं का? नखाला ठेस लागली तर केसापर्यंत कळ जाते, जाते की नाही? का नखाला लागले की तेवढा अंगठाच दुखतो, वर काही होत नाही. पहिली जी कळ जाते ना, I, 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 काय झालं, अरे इथे लागलं आणि इथे काय झालं, इथपर्यंत कळ गेली. म्हणजे कळलं का, जी चेतना आहे, जे चैतन्य आहे ते नखापासून केसापर्यंत आहे. आणि ही प्रतीती प्रगट होणं नामेच ज्ञानेश्वरी कळणं. असे ईश्वरी ज्ञानाचे मूर्तिमंत गाभा ज्ञानदेव प्रत्यक्ष परब्रह्म येऊनी अवतारासी, तारिले जगासी नाम मात्रे, असं वर्णन आहे त्यांचं. प्रत्यक्ष परब्रह्म येऊनी अवतारासी, प्रत्यक्ष परब्रह्म माऊलीच्या रूपाने अवतीर्ण झालं. पण परब्रह्म असताना जे बोलता आलं नाही ते माऊली म्हणून सांगू लागले की त्यावेळेला माझ्या जीवाची घालमेल अशी झाली. एखादं मूल गच्चीत वागून वागतंय आणि ते एक मिनिट ती धावत जाते आणि त्याला पकडते आणि घेऊन येते आणि मग सांगते कथा. काय सांगू, इतका वाकला होता, माझ्या जीवात जीव नव्हता, मी वरून बघितलं, धावत आले एक मिनिट, पण माझा जीव वर गेला होता.
मग ते एक मिनिट काही बोलली नाही. तसं हा एक मिनिटातलं जे बोलणं घडलं त्यावेळेला, जी घालमेल झाली हृदयामध्ये की आता हा ब्रह्म झाला तर कवणीशी चाळवावे जरी ऐक्य झाला. म्हणून भेदामध्ये अभेद प्रतिती भोगत होते नामदेवराया. ती प्रतिती भोगण्याकरता, ती अनुभूती घेण्याकरता पंढरीला आले. तान भुक तुवा जाणावी जीवीची, मज चिंता याची थोर वाटे. मला खूप चिंता वाटते नामाची, नामाची मला खूप चिंता वाटते, माझ्या नामाचं कसं होईल. थोडीशी त्यांना वाट करून द्या. माझ्या नामाचं कसं होईल याची मला चिंता वाटते. काय सांगतायत बघा माऊलीना. तान भूक तुवा जाणावी जीवीची, मज चिंता याची थोर वाटे. मग नामयाचा हात धरोनी श्रीपती, मग नामयाचा हात धरोनी श्रीपती, देतू असे हाती ज्ञानदेवा. काय भाग्य आहे ना हो नामदेव महाराजांचं. देवाने हात घेतला हातामध्ये आणि माऊली नवे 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 नामाचा हात ज्ञानाच्या हातात दिला आणि आता हातात हात घालून पुढचं कार्य करा दोघं. या संप्रदायाला ज्ञानही तितकंच महत्वाचं आहे आणि नाम तर आम्ही नामाचे धारक. नेणो प्रकार आणि एक सर्व भावे एक विठ्ठलची प्रमाण, असा हा संप्रदाय. आता कळलं का माऊली? हो, तुम्ही योग सोडून आला. अहम ब्रह्मास्मी ही प्रतिती टांगून ठेवली खुंटीला, बस झालं काम आता, त्याची काही गरज नाही आहे. कळलं, मी ब्रह्म आहे, पण मी ब्रह्म आहे कळून भागत नाही. ब्रह्मामस्मी हा अभिमान शुद्ध ब्रह्म नव्हे जाण.
अजून प्रमाण, ब्रह्मामस्मी हा अभिमान शुद्ध ब्रह्म नव्हे जाण. मी ब्रह्म आहे म्हणजे मी शिल्लक आहे. अहम ब्रह्मास्मी म्हणजे अहम जिथपर्यंत शिल्लक आहे तिथपर्यंत ते शुद्ध ब्रह्म नव्हे. ब्रह्मामस्मी हा अभिमान शुद्ध ब्रह्म नव्हे जाण असं सांगतायत. शुद्ध ब्रह्म नाही ते, म्हणून ते टांगून ठेवलं. ज्ञानदेवा घर चिदानंदी. ज्ञानदेवा घर चिदानंदी, चिदानंद स्वरूपाच्या ठिकाणी वास्तव्य करणारे ज्ञानेश्वर महाराज खांद्यावर पताक घेऊन पंढरीची वाटचाल करत आले. अहम ब्रह्मास्मी हे माझं ज्ञान आहे आणि पंढरीची वारी ही माझी आवड आहे. पंढरीची वारी ही माझी आवड आहे, माझी श्रद्धा आहे, माझं जीवन ध्येय आहे. आणि ते त्यांची इच्छा होती म्हणून 700 वर्ष चालू आहे, नाही ते चालली असती काय? माऊलीच्या मनामध्ये वारी बदल जर प्रेम नसतं तर इतक्या थाटामाटात वारी वाढलीच नसती. हे लक्षात घ्या. वारी वाढणं म्हणजे नामदेवरायाच्या हातामध्ये पहिला हात घेतला, तो हात अजून सुटला नाही, हे त्याचं दर्शक आहे. हे लक्षात घ्या, विसरू नका. हे त्याचं वैशिष्ट्य आहे, नाही का? आता मीच ज्ञानी आहे म्हटल्यानंतर गरज काय? अहम ब्रह्मास्मी, मी देव, मी देव म्हटल्यानंतर वारीची गरज काय? गरजच नाही, सगळं संपलं, परमार्थ संपला सगळा. तसं नाही आहे, तसं नाही आहे. आता मला कळलं मी देव आहे, पण इथून पुढे देव माझा, मी देवाचा, ऐसी सत्य सत्यव देवाच्या. बरं का? आणि इथून मनामध्ये पांडुरंगाच्या दर्शनाचा वेध लागला. पंढरपुरीचा निळा लावण्याचा पुतळा, विठो देखीला डोळा बाई येवो. आणि हातामध्ये हात दिला. राणी वणी जनी विसंबसी झणी, धाडितो देखोनी आरत तुझे.
जाताना रान लागेल, वन लागेल, काटे कुटे लागेल, पण ज्ञानोबाराया नामाबद्दल तर तुमच्या मनातलं अर्थ बघितलं आणि म्हणून तुमच्या हातात देतोय. हो, नाहीतर एवढं तुम्हाला चालत यायची गरजच नव्हती. म्हणजे हे नाम घेण्याकरता सुद्धा वारी करून गेले. माझं म्हणणं कळलं का? हे नाम घेण्याकरता आळंदीहून पंढरपूरला वारी करत गेले. पुढचं बघा, चरणी ठेवूनी माथा निगते झाले दोघे, आले चंद्रभागे केले स्नान, पुंडलिकाचे शरण वंदुनिया माथा, उतरले भीमा पैल तीर. तीर्थयात्रेप्रती बोळविला नामा, आले निजधामा देवराव. सगळीच मजा आहे बघा. दोघाला निरोप दिला, माऊलीला मिठी मारली, नामदेवरायाला मिठी मारली आणि त्यांनी वळून बघायच्या आत देवाने पाठ फिरून आले. देवाच्या डोळ्याला धार लागली. एक डोळा माऊली करता रडत होता, एक डोळा नामदेवराया करता रडत होता. दोन्हीही जीवीचे जीवलग. देवाला सुद्धा मनातून बरोबर वाटलं नाही ते. सगळ्या तीर्थाचं तीर्थ मी समोर उभा आहे आणि कुठे निघाले मला सोडून? माझं बोलणं कळलं का? अनंतकोट ब्रह्मांड नायक समोर उभा असताना आता कशाची तीर्थयात्रा आणि काय धुवायचंय पाप? पण असू दे, असू दे, तीर्थयात्रेच्या निमित्ताने ज्ञान आणि नाम जवळ येऊ दे आणि वारकरी संप्रदायाची भगवी पताका जगभर फडकू दे, जगभर फडकू दे. सामान्यातल्या सामान्य माणसाला कळू दे की भगवंताचं नाम घेण्याचा अधिकार तुला आहे आणि ते ज्ञान ग्रहण करण्याचाही अधिकार तुला आहे, हे जगाला कळू दे. आले निजधामा देवराओ, चरण प्राक्षाळाया रुक्मा देवी आली, श्रीमुख न्याहाळी भरुणी दृष्टी.
मातोश्री आल्या, पायावर पाणी टाकलं आणि असं वर बघितलं पांडुरंगाच्या चेहऱ्याकडे. ते निडारले नयन, स्वेदे भिजले वदन, हृदय झाले पूर्ण करुण रसे. आईसाहेबाला पांडुरंगाच्या चेहऱ्याकडे बघितला, चेहरा उतरलेला होता, घाम आलेला होता, डोळे ओले झालेले होते. नाम ना नामीचा तत्वता अभेद आहे, त्यामुळे नाम लांब गेल्यानंतर नामी उदास होणारच, नामी उदास होणारच. बाप कृपेचा सागरू, सुखाचा सुखतरू, आर्त लोभापुरू दिना लागी, चरणी ठेवनी माता पुसे जगन्माता, आजी का अवस्था विपरीत देखी. जगन्माता विचारते, काय झालं आज तुम्हाला, काय झालं? जसं आपलं चेहरा उदास झाल्यावर बायको विचारते, आज काय झालं, का ऑफिसमध्ये भांडण झालं, का कोण बोललं, का काय झालं, हा धंदेवाईक असेल तर काही धंद्यात नुकसान आलं का, काही भानगड झाली का, काय झालं? आता ह्याच्याकडे नुकसान नाहीच, तरीही चेहरा उतरलेला. आणि आईसाहेबांनी असा चेहरा कधी बघितला नव्हता. बडे बडे येऊन गेले. उलट देवाने म्हणायचं, बरं झालं लवकर कटलं, हो बरं झालं लवकर गेलं असं म्हणावं. आणि आज या दोघांना पोचून आल्यानंतर डोळे पाणवलेले, कंठ सद्गदित झालेला, म्हणे वाटते जडभारी नामयाचा वियोग, दाटले उद्वेग चित्त माझे. रुक्माई तुला कसं सांगू, तुला माहिती आहे या नामाचा जन्म झाल्यापासून तो मला कधी सोडून गेला नाही. मला कसं कसं होत आहे. घरामध्ये लहान मुलं फिरायची सवय असते आणि प्रत्येक 5 मिनिटांनी आई ग, आई ग, आई ग, काय पाहिजे तुला? काय नाही, आई ग. हा जो ग आहे ना तो फार मोठा गमतीचा आहे. आणि पुढे ओढतं आग, आई ग संपत. <laughs> उत्तर आयुष्यामध्ये आई ग संपत आणि आग ऐकलंस का, कळलं का, असं होत.
ही मोठी गंमत आहे, मोठी मजा आहे याच्यामध्ये. तेव्हा हाक मारणार मूल गेलं गळातलं, पांडुरंगा माय बाप्पा माझ्या अगोदर जेवला तास. अरे नामा मी तुझी वाट बघितली नाही, माझ्याबरोबर पुन्हा जेवा. आणि तो हट्ट पुरवण्याकरता देवानी नामदेवरायाबरोबर पुन्हा जेवावं. नामाच्या हातावर पाणी घालावं, पितांबराने असं तोंड बिंड पुसावं. काय भाग्य आहे हो. तुम्ही नाम घेऊ लागा, तुमचंही भाग्य येईल तेच. तुम्ही तुम्हाला लय लय शहाणी समजता, <laughs> फार शहाणे समजता. तुम्हाला असं वाटतं जगामध्ये आमच्यासारखं कोणी शहाणं नाही. काय विद्वानांच्या बद्दल तर बोलायची गरजच नाही. त्यांना असं वाटतं अहम ब्रह्मास्मी. कोणी म्हणतो आम्ही देव मानतो, कोणी म्हणतो आम्ही मानत नाही. <laughs> काय कुठे देव तुझ्या मान्यावर न मान्यावर आहे, त्याच्या गणती सुद्धा नाही तू काय म्हणतोयस ते. दर्या में खसखस. हा दर्या, अरे कोण तू बोलतो आणि कोण कोण तुला विचारतो? तो म्हणतो त्याला माहिती आहे, हे माझ्या तोंडाने बोलतोयस काय. आणि असे तुझ्यासारखे कोणीतरी बोलणारे असावेत, असावे, चालतं चालतं. काही चांगले म्हणणारे असावेत, काही वाईट म्हणणारे असावेत. नामे जीवन आहे काय. हा, आता तुमच्यासारखे रोज येणारे आहेत असंही म्हणणारे असतील, एवढा कसा वेळ मिळतो आणि एवढं काय त्याच्यात आहे की रोज जाऊ. आम्हाला एमएला ज्ञानेश्वरी होती 12 मार्काची. आता हा 12 मार्कवाला आणि त्याच्यात ऑप्शन मधून सोडून देणारा, आता याला ही ज्ञानेश्वरी काय कळायची. तुकाराम महाराजांचा अभंग आम्हाला होता की आदी.